चल बाई, मस्त पालक आणला सुरजच्या बाबांना ताजा ताजा. अं, तोडून घेतो म्हटलं पालक, तोडताड करून मस्त कुकरमध्ये शिट्टी लावून घेतो आणि डाळ पालक बनवतो बाई. आज लय दिवसाबाद बनवून राहिली डाळ पालक, मस्त तिखट वखट बनवतो डाळ पालक. चल बाई, पहिले चहा पिऊन घेतो आणि मग पालक तोडताड करतो. माय बिना चहाचं तर माझ्यानं काही होणार नाही. प्रियंका, ओ प्रियंका, झाला का बाई चहा? आण ना माझ्यासाठी.
हो आई, बनला ना चहा, शिजतच आहे चहा, बस गाळून आणूच राहिली तुमच्यासाठी, कपामध्येच टाकत आहे.
आणू हं बाई लवकर, लय तलप आली चहाची. सकाळपासून चहा नाही पिला, एकच बार पिला होता उठल्याबरोबर, तेव्हापासून चहा नाही पिला. आण बरं बाई ना लवकर चहा.
हो नाही, आणला ना चहा, घ्या बरं पिऊन घ्या बरं. सकाळी एकच बार चहा पिला तुम्ही ना, डबल चहाच नाही पिला नाही? घ्या चहा प्या.
हो बाई ना, मला पालक तोडायची होती पण पालक तोडणं सुचून नव्हतं राहिलं. अं, मी म्हटलं चहा पितो आणि मगच पालक गिलक तोडताड करतो आणि कुकरमध्ये पालक मांडून देतो डाळ पालक, आणि मस्त तिखट वखट डाळ पालक बनवतो म्हटलं. दे बरं पहिले चहा पिऊन घेतो आणि मग कामं करतो बाई, तसे कामं नाही होत माझ्यानं.
<laughs> घ्या ना आई, प्या ना चहा प्या.
चल माय बाई, चहा पिऊन घेतो आणि मग कामं करतो. अं, प्रियंका, तुनं पेला का बाई चहा घे पेला? आणि सकाळचा नाश्ता करून गोळ्या घेतल्या ना तुला? तुझ्याला गोळ्या घेत जाय माय, नियमानं गोळ्या घेत जाय. अं, लेकरू चांगलं होते. आता अंगामध्ये रक्ताची कॅल्शियमची कमी राहते तर त्यांना पुरी होते, म्हणून बाई गोळ्या घेत जाय माय. हां, तर आठवणीनं गोळ्या घेत जाय. नाश्ता केल्यावर गोळ्या घेतल्या ना तुला?
हो आई, अं, सूरजजीनं दिल्या होत्या ना मला गोळ्या, नाश्ता केल्याबरोबर मला पहिले त्यांना गोळ्या दिल्या, मग ते वावरात नाही गेले.
हो का? अं, बरं केलं त्यानं, चांगलं केलं तुला गोळ्या देऊन दिल्या. गोळ्या घेत जाय आणि दूध गीत पेत जाय. दूध गीत पिऊ राहिली ना तू?
हो नाही, दूध वगैरे पेताय ना मी. अं, डॉक्टरनं पावडर दिलेलं आहे ना, दुधामध्ये टाकून ते अं, पिऊन घ्यायचं म्हणे दूध, तर ते पावडर टाकून दूध पेताय मी.
प्रियंका, औषधा घेऊन घेत जाय माय तुझ्या आल्या. तुला डॉक्टरनं सांगेल आहे बरं, तुला कमजोर आहे म्हणून तुला औषधाची सग गरज आहे. औषधा घेऊन घेत जाय माय, आठवणीनं घेत जाय. कधी कधी तुला आठवण राहत नाही बरं औषधा घ्यायची, मला आठवण द्यायला लागते तुले कधी कधी, मग माय बी ध्यान राहत नाही, म्हणून औषधा घेत जाय आठवणी ना.
हो आई, घेत असतो ना मी, आठवणीनं औषधा घेत असतो.
काय माय बाई शांताबाई, तू का तयारी नाही झाली का अजून? तयारी नाही झाली का? जायचं ना आपल्याला सुलीच्या घरी, मीटिंग आहे ना आज गटाची, साहेब येणार आहे म्हणते ना, आणि तू काय करता इथं बसून? अन चाल ना माय लवकर, तू तर चहाच पिऊ राहिली वाटते अजून, पण काय भाजी गिजी तोडू राहिली, तुला चालायचं नाही आहे का? अई माय बाई व चंद्रकला आली बी. माय मी तर भुलूनच गेली की आज गटाचा साहेब येणार आहे आणि गटाची मीटिंग आहे म्हणून. हट बापा, कशी काय भुलली काय माहीत, उशीर झाला आता. माय बाई चंद्रकला येऊन बी गेली आहे ना. माय बाई चंद्रकला आली बी का हो तू? माय मी भुलूनच गेली होती आज की गटाचा साहेब येणार आहे आणि आपल्या गटाची मीटिंग आहे म्हणून. बाई कशी काय भुलली काय माहीत. ये ना बस ना, चहा पे ना, चहा पिऊन घे. नाही नाही शांताबाई, चहा घे नाही पे, तू चाल पहिले पहिले चाल माय लवकर, आपली गटाची मीटिंग आहे, चाल लवकर, उशीर नाही झाला पाहिजे, नाही तर पैसे नाही देईन बरं साहेब, पैसे नाही देईन मग म्हणेन की तुम्ही आताच उशिरानं आल्या आणि मग गट भरायला बी उशिराने येसान काही असं तसं, आपल्याला गट नाही देईन, नाही तर तो चाळीस हजार रुपये भेटणार आहे ना कसे बी. चाल माय लवकर. नाही हो माय, चाल ना चाल ना लवकर चाल ना, मा घरी बी डिलिव्हरी आहे बेना आता, मलाही पैशाची गरज आहे, चाल लवकर चाल, मग तिकडून आल्यावर चहा पितो मी, लागन तर चाल पहिले तू.
नाही ना, चहा पिऊन घे शांताबाई, चहा पिऊन घे, मग चहा प्यायल्यावर जाऊ आपण. मी थांबतो, चहा प्यायलो थांबतो मी. मग तू बी पिऊन घे ना चहा, तू बी पिऊन घे ना. आण प्रियंका आण, चंद्रकलाला बी चहा आण, आण बरं लवकर.
हो नाही आणते ना. अं, थांबा आई तुम्ही, चंद्रकला आई थांबा, मी तुमच्यासाठी बी चहा आणतो.
आता एवढी म्हणून राहिली तर आण माय चहा पिऊन घेतो, पण अर्धाच कप आणशील चहा, चहा जास्त नाही पित मी, आताच पिऊन आली घरून, चहा कमी देशील.
हो आई कमी देते ना, अर्धा कप देते.
चाल बरं शांताबाई लवकर, गटाचा साहेब येऊन जाईल नाही तर मग आपणच सगळ्यात उशिरानंच जाऊ, नाही तर जाऊ दे ना हो माय, येईन ना गटाचा साहेब तर पाहत बशीन वाट, पहिले चहा घे पिऊन घेऊ आपण. नाही ना माय, आपल्याला उशीर गिशीर झाला तर आपल्याला घेतील नाही ना त्या बाया गटामध्ये, म्हणेन तुम्ही उशिरानं आल्या आणि बाया आमच्या झाल्या, वीस बाया झाल्या आणि हे झालं आणि ते झालं. तुला तर माहीत आहे आपल्या गावातल्या बाया कशा आहेत. तर मग हिचा नंबर काढतात, तिचा नंबर काढतात, इले नका घेऊ, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, अशा करत राहतात. माहीत नाही का तुले? उशिरानं जाऊ तर आपल्याला नाही घेईन ना मग. चाल ना माय लवकर. हो ना, प्रियंकाला आणू दे ना चहा आणि मग चाल. सुले, ओ सुले, ओ सुलेबाई बाहेर आहे ना वा, तुझ्यासोबत काम आहे ना मले. सुले, ओ सुले.
आई माय बाई वा विमलाबाई तुम्ही अं, कशा काय आल्या माय एवढ्या सकाळी सकाळी, काय काम होतं माझ्यासोबत?
मी म्हणत होती ताई तर गटावाले साहेब येणार आहे ना, वीस बायाचा गट तयार केला ना तू ना, तर त्याच्यातनी मला घे ना म्हटलं, माय नाव द्यायला आली बुवा मी, काय काय कागदपत्र लागते मला सांग, मी आणून देतो. आणि साहेब काही येणार आहे ते सांग, मीटिंगला येतो मी, मला बी पाहिजे हो गट, लय गरज आहे हो मला पैशाची, तर घे ना मला गटातनी.
अं, ठीक आहे ना विमलाबाई, अं, आज बारा वाजता आहे मीटिंग गटाची, साहेब येणार आहे, येऊन जा मग तुम्ही. मग साहेबच सांगतील आपल्याला काय काय कागदपत्र लागते तर, तर साहेबच सांगणार आहे, तर या तुम्ही बारा वाजता मग.
बरं बरं, बारा वाजता ना येतो मग मी, बारा वाजता येतो मी, तर साडे अकरालाच येऊन जातो. बाराला येणार आहे ना साहेब, मी साडे अकरालाच येऊन जातो. हां ते तर सोड, पण मला सांग ना पैसे किती भेटणार आहे, किती देणार आहे पैसे?
अं, चाळीस हजार भेटणार आहे काकू, चाळीस हजार रुपये.
आई माय बाई, मग आईच्या गावाला तर पन्नास हजार रुपये दिले साहेबांना, पन्नास पन्नास हजार रुपये एका एका बाईले, आणि आपल्याला चाळीस हजार काऊ?
अं, माहीत नाही काहून, पण हा चाळीस हजार रुपयेवाला गट आहे, हे चाळीसच हजार देत असतात.
हां असं असं, जाऊ दे, चाळीस हजार तर भेटतील ना, पक्का भेटतील ना?
हो हो भेटतील, या तुम्ही बारा वाजता या मीटिंगला.
येतो मग मी बारा वाजता. मला घेशील, कोणाचं ऐकशील नको बायाचं, नाही तर म्हणतील विमलाबाईला घेऊ नका आणि विमलाबाई अशी विमलाबाई तशी, आणि मला नाही घेशील मग, मला घेशील माय, आता सांगू राहिली मी तुला.
हां त्याचं काय विमलाबाई, तुम्ही ना पैसे भरले बस झालं, आम्हाला तशा बी बाया पाहिजे, बाया कमी आहे, ते येऊन जा ना तुम्ही, अं, घेऊन घे तुम्हाला बी.
बरं येतो मग मी बारा वाजता.
हो हो या या.
काय लेख कोणी दिसूही नाही राहिलं रस्त्यानं. मी पहिल्यांदा आलो या गावातनी, कोणीच अं, गटाचा साहेब यायला तयार नाही आहे या गावामध्ये. नाही म्हणते आम्ही नाही जात म्हणते, मलाच पाठवून दिलं बुवा. आता कोणाला मला माहिती नाही आता कोणाचं घर इथं, कोणी दिसू नाही राहिलं, कोणाला विचारलं असतं तर.
चल माय बाई, सुलीच्या इथं जातो मी, आज गटाचा साहेब येणार होता म्हणते ना, काय माहीत आला का काय तर, जाऊन पाहतो आता काय काय नाही तर.
चला बुवा, हे मावशी दिसली, या मावशीलाच विचारतो आता. मावशी, ओ मावशी.
माय बाई कोण आहे? मावशी मावशी आवाज दूर राहिला, मी का मावशी दिसतो काय? कोण आहे माय बाई? काय रे दादा, तुला का मी का मावशी दिसू राहिली का? हा ताई ताई म्हण ना, ताई आव ना मी, हा ताई म्हण मला, मावशी दिसू नको म्हणू बाप्पा.
ठीक आहे ताई, ताई म्हणतो मी म्हणून राहिलो, सुलोचना घर सोळेचं घर माहिती आहे का तुम्हाला? ते अं, गटाच्या मिटिंग असतात त्याच्या घरी, त्या माहिती आहे का तुम्हाला कुठे राहतात तर?
हा कोण? अं, आपली सुली ते गटाच्या मीटिंग आहे तिथे. अरे अरे तुम्ही गटाचे साहेब आहे वाटते. हो मी तिथंच चालली, मीटिंगलाच चालली मी, तिच्याच घरी चालली. चला चला तुम्हाला दाखवतो तिचं घर, चला.
चला बाप्पा, येईल तर माहित आहे घर. अं, चला ताई, चला बरं मला घेऊन. कुठं आहे ताईचं घर तर? मी पहिल्यांदा आलो या गावात, मला माहित नाही आहे.
हा हा तुम्ही नवीनच दिसू राहिले. याच्या पहिले जे गटाचे साहेब आले होते ते आलेच नाही वाटते, ते नाही आले, तुम्ही आले आहे ना?
हो बा, तुमच्या गावात कोणी आले तयारच नाही आहे गटाचा साहेब, म्हणून मलाच पाठवलं.
हो का? हं, चला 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 तुम्हाला घेऊन जातो मी, सुलीच्या घरी घेऊन जातो, चला.
हो हो, चला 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 ताई.
का हो सुले, तू तर म्हणे की बारा वाजता येते म्हणे साहेब, आता साडेबारा झाले बाई ना, अजून आला नाही.
हो व, गटाच्या साहेबाले आपलं घर नाही माहीत ना, नवीन साहेब येणार आहे, नवीन साहेब येणार आहे, कडक आहेत ते साहेब, म्हणून म्हटलं की बरोबर बोल जा, नाही तर आपल्याला पैसेच नाही देईन बाई ना. अं, गटाच्या साहेबाले माझ्या घर नशीन दिसत ना, म्हणून साहेब नशीन आला. येतच अशीन आता, येतच अशीन, थांबा थोडा.
जाऊ दे ना हो चंद्रकला, येते ना साहेब, आपल्याला कोणतं काम आहे? हां आज वावरा गिवरात तर आपण काही गेलो नाही, मीटिंगसाठी घरी थांबलो, जाऊ दे ना, मग बसू ना थोड्या वेळ, तसं कोणतं आपल्याला बसायला भेटते. हो बाई ना शांताबाई, हे बरोबर बोलली तू बाई ना. सुले, ओ सुले, आले का गटात साहेब? साहेब आले का गटाचे? ऐ माय बाई, हे कोण आहे बा? हे विमलाचाच आवाज दिसू राहिला ना. विमला नाही घेतलं का हो तुला सुले गटामध्ये लगे? तुला माहिती आहे ना कशी आहे ते, तर इले घेतलं का लगे तुला?
नाही ना शांताबाई, बायाच कमी पडत होत्या म्हणून इले घ्या लागलं, म्हणून घेतलं बाई मी ना. ते म्हणे मला गरज आहे म्हणे गटाची, तर मला पैसे पाहिजे म्हणे, तर मला घेऊन घे म्हणे.
तुला माहित नाही वाटते कमलासोबत काय केलं हिनं, तुला माहित नाही वाटते?
नाही वा, मला नाही माहीत.
माय बाई लय मोठी कहाणी आहे, नंतर सांगेन तुला कधी. इले घेऊ नको गटात, घेऊ नको. काय बोल राहिली हो तू शांताबाई, काय बोल राहिली? मला घेऊ नको म्हणतं गटामध्ये, मी का पैसे नाही भरत का? तुम्हीच पैसे भरता का? मी पैसे नाही भरत का? हां मी काऊन नाही घेऊ मग गट? मी घेणारच आहे गट. अं, सुले मी आली मीटिंगले, आले नाही का साहेब अजून?
नाही नाही विमलाबाई, तुम्ही तर साडे अकरालाच येणार होत्या बाप्पा, साडेबारा वाजले आता, आल्याच नाही, तुमची तर वाटच पाहत होती मी.
नाही ना बाई ना, म्हणतात मीच काम आलं म्हणून उशीर झाला. मला वाटलं आले असेल साहेब, झाली असेल मीटिंग चालू, आलेच नाही का अजून?
नाही नाही, गटाचे साहेब नाही आले अजून, येतीनच आता. विमलाबाई बसा तुम्ही बसा, येतच असतील आता साहेब.
हा हा बसतो ना मी, बसतो.
हा बा, मी काय म्हणून राहिली, साहेब येणार आहे, नवीन साहेब आहे हा, म्हणलं कडक साहेब आहे, पायसान नाही तर आपल्याला पैसे नाही ते भेटतील बरं गटाचे, चांगल्यानं बोलसान नाही.
हो वा, आम्ही चांगल्यानेच बोलतो, तूच बोलजो ना, आम्ही काय बोलतो, तूच बोलजो. अव शांते, मला बोलता येते ना साहेबासंग, मला बोलता येते, मी बरोबर बोलतो, तू काही टेन्शन नको घेऊ, मी सर बोलतो साहेबासोबत, मग सर बोलता येते. हां हां माहीत आहे इले किती बोलता येते तर माहीत आहे. काय माहीत नाही बाई, गटात नाही बसली तर पैसे भरीन का नाही भरीन या गटाचे, का आपल्यालाच भरा लागते हिचे पैसे.
नमस्कार सुलोचना ताई, नमस्कार.
आई माय बाई, आले गटात साहेब आले. अ, चुपचाप बसा, शांत व्हा शांत व्हा, गटात साहेब आले.
ऐ माय बाई, हे होय वाटते गटात साहेब. या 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 साहेब या, बसा बसा. सुले पाणी गिनी या, पाणी गिनी या साहेब आले, उन्हात नाही आले असेल, ज- सरबत पाणी बनव.
नाही नाही, असू द्या, काही सरबत पाणी नाही पाहिजे. चला आपली मीटिंग चालू करू, पहिलेच खूप उशीर झाला.
हो साहेब चला मीटिंग सुरू करा, आम्हाला बी कामधंदे आहे बाप्पा घरी, कामधंदे पुरे आमचे टाकून आलेलो आम्ही मीटिंगले. करा लवकर चालू. आवा कोणी इकडे तर पा, मी आली ना घेऊन साहेब आले. हा यायला तर गरज नव्हतं दिसू राहिलं, मी नसती तिथं तर साहेब आलेच नसते, अजून उशीर लागला असता म्हटलं आले, मी नसतं आणलं सुलीच्या घरी. सुले मी नसतं आणलं साहेब आले.
हो हो सुभद्राबाई, मस्त काम केलं, माझ्या घर दाखवलं. या साहेबाला माहीतच नव्हतं, नवीन साहेब आहेत नाही म्हणून यायला माहीतच नव्हतं माझ्या घर. बरंच झालं तुम्हाला सांगितलं.
चला मग मीटिंग चालू करू मग आपली.
हो साहेब या ना, बसा बसा, का चालू करा मीटिंग, गटाची मीटिंग चालू करा.
आई माय बाई वा, ह्या विमलाला कोणा घेतलं हो गटात नाही? सुले, मी तुला म्हटलं होतं ना की विमलाला नको घेशील म्हणून गटामध्ये, हे बाई पैसे नाही भरत म्हणून, आणि तू नाही घेतलंस का लगे?
नाही हो सुभद्राबाई, अं, विमलाबाई म्हणत होती की तिला पैशाची लय गरज आहे म्हणे, म्हणून घेतलं बाई ना. आणि तशाही बाया कमी आहे आपल्या गटातनी म्हणून घेतलं. अजून एक बाई कमी पडू राहिली म्हणून अं, तिला घेतलं बा मी ना विमलाबाईले, नाही तर मग दोन बाया कमी पडत होत्या. तर आता एक बाई कमी आहे आपल्या गटामध्ये, नाही तर मग आपला गट पुरा नाही होईल ना, म्हणून अं, घ्यायला लागलं विमलाबाईले. भरतो म्हणे ना पैसे, भरतो म्हणे विमलाबाई.
काही नाही भरत ते, कमलाला फसवलं तर तिनं, कसे तरी पैसे काढले तिच्यापासून, माहित नाही तुले कसे आहे ते तर. काय बोलू राहिली हो सुभद्रा तू, काय बोलू राहिली? मी काही म्हणू नाही राहिली, याचा फायदा उचलू राहिली का लगे तू? फायदा उचलू राहिली का? हा मी गट नाही भरत, इतक्या वर्षाची गट उचलू राहिली आणि भरू राहिली मी, माय गट तू भरू राहिली होती का याच्या पहिलेचे सरे? हा मीनच गट भरले ना, मी गट भरतो, तूच नाही भरत गट. राहू दे बा, माय तोंड नको खोलू जास्त, तोंड नको खोलू.
सुलोचनाबाई अं, सांगा या ताईला सांगा की थोडं चुप बसा म्हणून, चुप बसा, मीटिंग चालू करायची आहे ना, शांत व्हा, सांगा बरं.
सुभद्राबाई, विमलाबाई, चुप बसा ना, चुप बसा ना. साहेब म्हणत आहे ना की अं, भांडण नका करू म्हणून, चुप बसा ना, नाही तर आपल्याला गट नाही भेटेल ना, गट नाही भेटेल आपल्याला, पैसे पाहिजे नाही का तुम्हाला? भांडण नका करू, शांततेनं मीटिंग करा, शांततेनं करा मीटिंग.
हा पाय, मी नाही करू राहिली भांडण, हे विमलीच करू राहिली. विमलाला सांगून दे माझं भांडण नको करू, मा वाई नको लागू म्हणा, मी लय खतरनाक हो मग. सुभद्रा शांत हो तू, शांत हो, भांडण नको करू. ते विमला बोलत आहे ना, विमलाला बोलू दे, तू भांडण नको करू, तू शांत हो, शांत हो. पहिले आपल्याला गट पाहिजे ना, आपल्याला पैशाची गरज आहे, तिला गरज नाही वाटते, तिला नाही भेटला तर चालते गट. हां आपण नको करू भांडण, तू नको करू भांडण, राहू दे, करू दे विमलाला भांडण, तू काही बोलू नको, तू शांत राह, मीटिंग होईपर्यंत शांत राह, बादमध्ये पाहू आपण काय करायचं आणि काय नाही ते. नाही ना शांताबाई, तुला माहित नाही का कमलासोबत काय केलं तिनं? तर गट उचलून घेतला होता आणि त्या बाईले पैसे भरायला लावून राहिली ती, पैसेच तर नव्हती देऊ राहिली, कसे पैसे पैसे काढले होते तिच्यापासून. हा इथं गट नाही भरीन तर आपल्याला भरायला लागेल म्हटलं, आपल्या पुऱ्या बायाला हिचे पैसे भरायला लागेल म्हणून म्हटलं इले घेऊ नका गटामध्ये, घेऊ नका इले. राहू दे सुभद्रा, काही भांडण नको करू, जाऊ दे, नंतर पाहू म्हटलं ना तुले, नंतर पाहू आपण तिचं, आता राहू दे. हा पाय शांताबाई, तुला म्हटलं म्हणून इले बसू दे राहिली गटामध्ये, नाही तर बसूच नसतं तिला मी ना, हा बसूच नसतं तिला. काऊन नाही बसू दिलं असतं? तू एका घरचा गट आहे का? तू एका घरचा गट आहे का मग? हा तू आहे का गट? तू नाही बसू देऊ राहिली ती मला, तर तू देऊ राहिली का पैसे? माया नाही आहे, पण सराईचा गट आहे, सऱ्या बायाचा गट आहे म्हटलं, सऱ्या बायाले पैसे भरणं आहे. हा तू भरशील नाही तर मग या बायाले भरा लागेल तुझे पैसे, म्हणून म्हणून राहिली मी.
सुलोचनाताई शांत करा ना सर्वांनी, शांत करा ना.
अ, पा बाया हो, साहेब काय म्हणत आहे, शांत व्हा म्हणते, नाही तर आपल्याला गट नाही देतील बरं, पैसे नाही भेटतील आपल्याला. शांत व्हा बरं, पहिले शांत व्हा.
सुभद्रा तू शांत हो, विमलाला बोलू दे, तिला बोलू दे, तू शांत हो. हा पाय शांताबाई, तू म्हणून राहिली म्हणून शांत होऊ राहिली, नाही तर इले तर बसूच नसतं दिलं मी ना गटामध्ये, गटातूनच काढलं असतं. तू म्हणून राहिली म्हणून चुप बसतो आता. हो हो, मी म्हणून राहिली म्हणून चुप हो, चुप बस बरं, बोल नको, बोल नको आता. मी काय बोलतो, मला कोणी बोललं नाही तर मी काय बोलतो कोणाला? मला का मुंगलाई लागली का बोलाले? हा पाय, तू शिल्लक बोल नको बरं आता, बोल नको आता, मी शांत झाली, आता तू बोल नको, नाही तर मग येईन तू मार खाई. मागच्या बारीनं पिटाई करता करता राहिलं तू आली, पिटाई करून दे ना आज, नाही तर. हो वा, मोठी आली तू पिटाईवाली, चुप बस तू. विमला सुभद्रा चुप राहावं, चुप राहणं, मीटिंग आहे ना आपली चालू गटाची, तुम्हाला समजत नाही का? कुठेही भांडायला चालू होऊन जाता.
ठीक आहे, आता चुप बसतो. सुभद्रा, आता तू बोल नको. तू बोलली की पाय मग.
जाय ना इथून, काय पाय म्हणतं, तूच पाय.
बाप्पा, आता माहीत झालं काहून येत नाही इथं एक बी साहेब गटाची मिटिंग घ्यायला आणि गट द्यायले. आता माहीत झालं मला.
काय म्हटलं साहेब?
नाही नाही ताई, काही नाही म्हटलं मी ना. मी ना म्हटलं चला आता आपली मिटिंग चालू करू. कोणाच्या मनात काही प्रश्न आहे का? काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
साहेब, मला विचारायचं होतं बा की किती हजाराचा गट देसान तुम्ही आम्हाला?
अं, गट तुम्हाला चाळीस हजार देऊ आम्ही. एक बाई कमी आहे तुमच्यामध्ये, एक बाई आणा तुम्ही आणि तुम्हाला मग चाळीस हजार रुपये आम्ही देऊन देऊ. आजची पहिली मिटिंग आहे, तुम्ही एक बाई जमा करा, मग या तुम्ही डबल मिटिंगले. बस दुसऱ्या बारीनं आले की अं, दुसऱ्याच मिटिंगमध्ये तुम्हाला पैसे देऊन देईन.
बरं, चाळीस हजार रुपये देसान तर मग किस्त किती हजार रुपये राहीन तिचीवाली महिन्याची? किती राहीन किस्त?
अं, किस्त काही नाही, हे दोन हजार रुपये राहील महिन्याची.
असं असं.
आणि त्याच्यातनीच तुमचं इन्शुरन्स बी राहील. त्याच्यातनीच त्या चाळीस हजारमध्ये जे तुम्ही दोन हजार रुपये भरसाल ना, त्याच्याचमध्ये तुमचं इन्शुरन्स बी राहील. जर तुम्हाला काही लागलं, काही झालं गेलं तर तुम्हाला पैसे भेटतील.
असं असं. अं, दोन हजार रुपये राहीन महिन्याची नाही किस्त?
हो हो, दोन हजार रुपये राहील.
अं, साहेब, अं, कागदपत्र काय लागतील तर मग आम्हाला कागदपत्र काय लागतील?
अं, कागदपत्राच्या बऱ्याच सुलोचना ताईला सांगून दिलं मी ना, त्या जे जे तुम्हाला कागदपत्र सांगतील ते ते तुम्ही यांच्याजवळ जमा करून द्या. पुढच्या मिटिंगला मी घेईन आणि डायरेक्ट मग तुम्हाला लोनचे पैसे देऊन देईन.
अं, बरं बरं.
अं, चला मग, झाली आपली मिटिंग झाली. आता भेटू, आता पुढच्या मिटिंगला भेटू. मी फोन करतोच कधी अं, ठेवायची मिटिंग तर. अं, तुम्ही एक बाईची सोय लावून ठेवा पण.
हो हो साहेब, ते काही चिंता नका करू तुम्ही, आम्ही पाहतो, एक बाई पाहतो आम्ही अजून.
बरं ठीक आहे, मग येतो मी.
थांबा ना साहेब, चहा बनवतो ना, चहा पिऊन जा ना.
नाही नाही ताई, असू द्या असू द्या, जातो ना मी.
नाही ना, लय दुरून आले, चहा नाही तर मग सरबत पाणी बनवतो, निंबू पाणी, निंबू पाणी पिऊन जा.
बरं बुवा, आता तुम्ही म्हणता तर द्या.
चला हो बाया हो आपण चला, अं, आपले कामं राहिलेले आहे घरी, येतो साहेब आम्ही.
हो हो, या या पुढच्या मिटिंगला या.
हो हो, येतो ना आम्ही, येतो. अ, नमस्कार साहेब, अ, मी विमला विमला खोटे बोले. मी या म्हटलं, मी काय म्हणून राहिली होती की अ, ते जे आता भांडण केलं ना त्या बाईनं माझ्यासोबत, ते बाई, त्या बाईला गट नका देऊ तुम्ही, गट नका देऊ. त्या बाईचं नाव सुभद्रा आहे. ते काही बाई गट नाही भरत बरं, गट नाही भरत ते. आम्हालाच गट भरायला लागेल तिचा आणि तुम्ही तिच्या घरी चक्रा मारू मारू परेशानच होसान, तरी ते गटाचे पैसे नाही देईन. ग तिच्या अंगावर दोन तीन गट आहे म्हटलं, दोन तीन गट डुबवले तिनं. गटावले साहेब येतात आणि वापस जातात. गटावलेची मिटिंग असली, गटावले साहेब आले की घराला टाळा लावून पाहून जाते ते. तिला ढूंढतच राहसान तुम्ही, तिला गट नका देऊ. मला गट द्या, मी गट बरोबर भरतो, मी बरोबर भरतो गट. ते गट नाही भरत, तिला गट नका देऊ बरं तुम्ही.